आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील विंचूर पोलीस ठाणे हद्दीतील भाग्यलक्ष्मी विहार परिसरात लावलेली दुचाकी चोरट्याने चोरी करून नेली असून ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या संदर्भात विंचूर पोलीस स्थानकामध्ये तक्रार करण्यात आली आहे. पोलीस सीसीटीव्ही आधारे तपास करत असून संदीप बाळासाहेब पवार यांची मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा के डी सोळा बासष्ट ही पार्किंगमध्ये उभी होती. दरम्यान दोन अज्ञात तरुण तेथे आले. त्यांनी त्याच्या जवळच्या बनावट चावीने काही गाड्यांचे लॉक खोलण्याचा प्रयत्न करत होते, मात्र त्यांना त्यामध्ये यश मिळाले नाही. परंतु पवार यांच्या गाडीचे लॉक खोलण्यात ते यशस्वी झाले. त्यानंतर ते तरुण पार्किंगमधून गाडी घेऊन पसार झाले. ही संपूर्ण संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दुचाकी चोरांनी ग्रामीण हद्दीत उच्छाद मांडला असून या प्रकारामुळे वाहन चालक हैराण झाले आहेत. एकूणच नाशिक जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस प्रशासन अयशस्वी ठरत असल्याचे दिसत आहे. गुन्हेगारांना पोलिसांचा धाक उरला नसल्याचे चित्र दिसून येत आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.